नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. अजित पवारांनी टोचले कार्यकर्त्यांचे कान. सुरेश धस यांनी अजितदादांना कोणताही पेनड्राईव्ह दिलेला नाही, मंत्री धनंजय मुंडे यांचं वक्तव्य. लाडक्या बहिणींना ॲडव्हान्समध्ये पैसे देता पण कष्टकऱ्यांना देत नाहीत, बच्चू कडूंचा प्रहार. आणि अमरावतीत देवी अहिल्या की पुण्यगाथा हे महानाट्य. आता पाहूयात सविस्तर वृत्त. बीड येथील राष्ट्रवादी भवन जिल्हा कार्यालयाला पालकमंत्री अजित पवारांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधत असताना त्यांनी कार्यकर्त्यांचे कान टोचल्याचं पाहायला मिळालं. अनेक वर्षांपासून पालकमंत्री म्हणून काम करत असताना मी कधीही जातीपातीचा किंवा नात्यागोत्याचा विचार केलेला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्याला पुढे जायचंय. जर कोणी वेडेवाकडे प्रकार केले किंवा विकासाचे काम करत असताना खंडणी मागण्याचा प्रकार केल्यास मी त्याच्यावर मकोका लावण्यास मागे पुढे पाहणार नाही, अशी तंबी त्यांनी कार्यकर्त्यांना दिली.
माझा अनेक वर्ष राज्याच्या राजकीय जीवनामध्ये माझं काम आहे. एकोणीसशे एक्क्याण्णवला पहिला खासदार झालो होतो बारामतीचा आणि नंतर आठ वेळेला आमदार झालेलो आहे. त्याच्यामुळं मी माझे मतदारसंघ, माझा जिल्हा, मी जिथे जिथे मी पालकमंत्री म्हणून पूर्वी साताऱ्याला पाच वर्ष काम केलंय, पुण्यामध्ये अनेक वर्ष काम केलेलं आहे, संपर्क मंत्री म्हणून मी परभणीला पण काम केलेलं आहे. त्याच्यामुळं बीडच्या संदर्भामध्ये मी कष्टकरी समाज इथं मोठ्या प्रमाणात राहतो. मला काम करत असताना मी जातीचा, मातीचा, नात्याचा, गोत्याचा कधीच विचार केलेला नाहीये. जातीय सलोखा आपण सगळ्यांनी ठेवला पाहिजे. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांचा उद्याच्या एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती आहे. आम्ही सगळेजण प्रमुख तिथं जातो. शिवजयंतीला शिवनेरी किल्ल्यावर महाराजांच्या समोर तिथं नतमस्तक होतो. जिथं महाराजांचा जन्म झालेला आहे तिथं जाऊन त्या ठिकाणी नतमस्तक होतो. तो आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्याला पुढे जायचं आहे. कुठेही अफवांच्या स्वरूपात विश्वास ठेवू नका. मात्र मी एक गोष्ट पुन्हा आपल्याला सगळ्यांना सांगेन, जर कोणी कुठल्या गोष्टीमध्ये जबाबदार असेल, जर कोणी तिथं कुठंतरी वेळेवाकडे प्रकार केलेले असतील, मी आपल्याला सगळ्यांना सांगतो, विकासाचे काम करत असताना कुणी कुणाला खंडणी मागण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करू नये. माझ्या ते कानावर आल्यानंतर त्याच्यामध्ये मकोका लावायला पण मी मागं पुढे बघणार नाही. मी कुठल्याही टोकाची भूमिका घेईन.
जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत सुरेश धस यांनी अजितदादांना कोणताही पेनड्राईव्ह दिलेला नाही, अशी माहिती अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांनी माध्यमांना दिली आहे. अतिशय चांगल्या प्रकारे बीड जिल्हा नियोजनाची बैठक संपन्न झाली असून प्रत्येक विभागाला निधी देण्याबाबतही पालकमंत्री अजित पवारांनी सकारात्मकता दाखवल्याचं धनंजय मुंडेंनी सांगितले.
प्रतिक्रिया आहे?
नाही, अतिशय चांगली डीपीडीसी या ठिकाणी झाली.
फार पहिली डीपीडीसीला आदरणीय दादा या ठिकाणी आले होते, त्यामुळे दादांनी अतिशय सविस्तर सगळ्यांना संधी देऊन त्या ठिकाणी सगळ्यांचे विचार घेऊन पुढ्या पुढच्या वर्षीचा प्लॅन अतिशय व्यवस्थितपणे करण्याचा आणि अधिकचा दिनी निधी देण्याच्या बाबतीत सुद्धा त्यांनी सकारात्मक करायचं ठरवलं.
नाही, पण काय विषय काय होते?
डीपीडीसी मध्ये जे विषय असतात, जिल्हा नियोजन आणि एकूण जिल्ह्याच्या नियोजनामध्ये जो जिल्ह्याला येणारा निधी आहे त्यातल्या वेगवेगळ्या यंत्रणेच्या माध्यमातून बीड जिल्ह्याच्या विकास कामाच्या संदर्भात आहे.
बरं, असं एक पेनड्राईव्ह सुरेश धस देणार होते काही ब- जिल्ह्यातल्या सगळ्या घटनांचं.
ते माहीत नाही, त्याच्या बाबतीत असा काही पेनड्राईव्ह त्यांनी दिलाही नाही, असा काही विषय नाही.
ठीक.
Thank you.
Okay, thank you, thank you sir, thank you sir, thank you.
Beed जिल्ह्यातील बोगस कामांची बिले उचलल्याची मी आतापर्यंत लेखी तक्रार केली नव्हती, आता त्याची मी लेखी तक्रार करणार आहे, असे मत माध्यमांसमोर बोलताना आमदार सुरेश धस यांनी व्यक्त केले. त्र्याहत्तर कोटी रुपये बोगस बिले उचलण्याची चौकशी समिती नेमली जाईल. जिल्हा नियोजन समितीत झालेली बाचाबाची म्हणजे किरकोळ विषय असून माझा बिंदू नामावलीचा मुद्दा अजूनही कायम आहे. माझ्या बोगस बिले उचलल्याच्या स्टेटमेंटमुळे पाचशे लोक कोमात गेले असल्याचं त्यांनी सांगितलंय.
नुसता पेनड्राईव्ह देऊन होणार आहे का? याची लिखित तक्रार होईल साहेब. याच्यावरती राज्याचे सेक्रेटरी किंवा उपसचिव दर्जाचा एखादा अधिकारी नेमला जाईल. तो नेमल्याच्या नंतर ते जाऊन पाहते. द्विरुक्ती एका कामाच्या बाबतीतलं परळी अर्धापूर पूस याच्यावरची द्विरुक्ती अगोदरच सरकारने मान्य केलेले की पाच कोटी डबल उचललेले आणि आता राहिले की त्र्याहत्तर मधले पाच गेले म्हणजे अठ्याहत्तर अठ्याहत्तर कोटी रुपये जे बोगस उचललेले ते काही डीपीडीसीचे उचललेत आणि काही राज्याच्या ह्याचे उचलले. आणि मी मला वाटतं मी कालपासून स्टेटमेंट केल्यापासून गोविंदजी जवळजवळ पाचशे लोक माझ्या कानावर आले, पाचशे लोक कोमामध्ये गेलेले आहेत.
दोन गट पाहायला मिळाले बैठकीमध्ये, एका गटामध्ये तुम्ही आणि खासदार होते.
पाचशे नाही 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 हो, गट तट नाही, किरकोळ एकामेकाला बोललं किरकोळ म्हणजे काय लगेच वाद वाद काय भांडणं लावतात काय?
कुठला मुद्दा होता? अण्णा, कुठला मुद्दा होता?
धनंजय मुंडे म्हणले का भांडणं झाले?
बोलणं झालं का तुमचं काय?
धनंजय मुंडे म्हणले का भांडणं झाले? नाही.
लाडकी बहीण योजना ही सत्तेसाठी आणलेली योजना असल्याचं वक्तव्य प्रहारचे प्रमुख बच्चू कडू यांनी केलंय. सोयाबीनचे कापसाचे भाव पडलेत, लाडक्या बहिणींना ॲडव्हान्स पैसे देता आणि कष्ट करणाऱ्या लोकांना पैसे देत नाहीत, असे म्हणत कडू यांनी राज्य सरकारवर जोरदार टीका केली आहे. दिव्यांग नागरिकांना सहा महिने झाले पैसे भेटले नाहीत, असं देखील बच्चू कडू म्हणाले. मुंबई नागपूर समृद्धी महामार्गावर दुचाकी चालविण्यास बंदी असतानाही एका तरुणाने नसते धाडस करून दुचाकीचा प्रवास केला. हा तरुण कोण आहे हे अद्याप समजू शकलेले नसून त्याने सिंदखेड राजा येथून समृद्धी महामार्गावर प्रवेश केल्याचं समजतंय.
या दुचाकी स्वाराच्या पाठीमागे कारने प्रवास करणाऱ्या काही जागरूक नागरिकांना हा प्रकार मोबाईल कॅमेऱ्यात कैद केला. त्यानंतर आता हा व्हिडिओ समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. या संपूर्ण प्रकरणामुळे समृद्धी महामार्गावरील सुरक्षेचा मुद्दा हा पुन्हा चर्चेत आलाय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. कोल्हापुरात गायीच्या दूध दरासाठी दूध उत्पादक शेतकरी आक्रमक झाले. गोकुळ दूध संघाने गाय दूध दरात केलेली कपात मागे घेऊन गायीच्या दुधाला प्रति लिटर जाहीर केलेलं सात रुपये अनुदान मिळावं या मागणीसाठी आज शेतकरी संघटनेच्या वतीने ऐतिहासिक दसरा चौकातून गायीचे पूजन करत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. आर्थिक अडचणीत आलेल्या दूध उत्पादकाला सरकारने जाहीर केलेलं दुधाला प्रति लिटर सात रुपये अनुदान द्यावं अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली आहे.
आम्ही गेले सात महिने झालं शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आणि दूध उत्पादकाच्या आंदोलन मा- माध्यमातून आम्ही सरकारला गेले सात महिने झालं पाठपुरावा करतोय. गाईच्या दुधात चार रुपये कपात आणि तीन रुपये कपात झाले ती तुर्तास थांबवावी आणि जे पाच रुपये अनुदान आणि सात रुपये अनुदान झालं जाहीर झाले ते तुर्तास चालू करावं. पण तिने असं न करता दोनच हप्ते पाच रुपये अनुदानचं दे दिले आणि तिथून पुढे अनुदान पण नाही आणि गाईच्या दुधाचे दर पण कमी केल्यात. हे असं तिने केल्यामुळं हे आम्ही आज मोर्चा काढलेला आहे गाईसहित. आणि ह्या आमच्या मागण्या जर नाही मान्य जर झाल्या तर मी माणिक शिंदे आणि स्वतः ज्योतिराम घोडके माझं शिष्टमंडळ कलेक्टर ऑफिसच्या दारात उपोषणाला बसणार. त्यातून तिने नाही तोडगा जर काढला तर मी आत्मदहन करणार, एवढंच बोलतोय.
कोल्हापुरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरच फ्री स्टाईल हाणामारी झाल्याचं समोर आलंय. पाच ते सहा जणांमध्ये ही फ्री स्टाईल हाणामारी झाली आहे. मात्र हाणामारीचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. यावेळी पोलीस घटनास्थळी दाखल होताच हाणामारी करणाऱ्या सर्वांनी घटनास्थळावरून पळ काढला. त्यामुळे या परिसरात काही काळ तणाव हा निर्माण झाला होता. धुळ्यामध्ये तरुणांना छुप्या पद्धतीने गुंगीकारक औषध विकून व्यसनाधीन बनवलं जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर पोलिसांनी शहरातील शंभर फुटी रस्ता परिसरातील शब्बीर नगरमध्ये छापा टाकून अकबर अली शहा याला ताब्यात घेतले. त्याच्या ताब्यातून मानवी मेंदूवर विपरीत परिणाम करणाऱ्या गुंगीकारक औषधाचा जवळपास अठ्ठ्याऐंशी हजार दोनशे पन्नास रुपयांचा साठा पोलिसांनी हस्तगत केलाय.
नमस्कार, मी ए पी I Jeevan Borse, प्रभारी अधिकारी, चाळीसगाव रोड पोलीस स्टेशन. अ, धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी दिवरे साहेब तसेच अपर पोलीस अधीक्षक श्री काळे साहेब यांनी वेळोवेळी आम्हाला आदेशित केले होते की पोस्ट हद्दीत चालणाऱ्या अवैध धंद्याचा शोध घेऊन त्याचा समूळ नायनाट करायचा आहे. त्या अनुषंगाने आम्ही अ, प्रयत्न करत असताना आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की अ, शब्बीर नगर शंभर कोटी रोड येथे एक इसम अ, त्याच्या ताब्यातील कोरेक्स नावाचं हे जे गुंगीकारक औषध आहे त्याच्याने गुंगी येते असे तरुणांना बेकायदेशीररित्या विकत आहे. त्या अनुषंगाने आम्ही तात्काळ वरिष्ठांना माहिती दिली. प- उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राजकुमार उपासो यांनी लागलीच आम्हाला अ, सोबत आले. त्यांच्यावर आम्ही फूड आणि ड्रग इन्स्पेक्टर यांना सोबत घेऊन पंचांसह आम्ही कारवाई केली आहे आणि त्या कारवाईमध्ये आम्ही छापा टाकला असता अ, सदर ठिकाणी अकबर अली कैसर अली शहा अ, उर्फ अकबर जलेजा हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. याच्यावर अगोदरही तीन गुन्हे दाखल आहेत एन डी पी एसचे. हा इसम आम्हाला तिथे अ, एकूण चारशे ऐंशी अशा मोठ्या प्रमाणात बॉटल्स घेऊन अ, अवैधरित्या विक्री करताना मिळून आला.
कोल्हापुरातील मोरेवाडी इथं आज राजारामपुरी पोलीस आणि राज्य उत्पादक शुल्क विभागाच्या वतीने दारूच्या सात हातभट्ट्यांवर कारवाई करत हे अड्डे उद्ध्वस्त करण्यात आले. यामध्ये पोलिसांनी लाखोंचा मुद्देमाल नष्ट केला असून गेल्या दोन वर्षातील ही पहिलीच मोठी कारवाई आहे. दरम्यान राजेंद्रनगर इथल्या मोतीनगर इथंही दारूच्या हातभट्ट्यांवर कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांनी आता आक्रमक होत जेसीबीच्या सहाय्याने हे दारूचे अड्डे उद्ध्वस्त केल्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. साताऱ्याच्या डॉक्टर जान्हवी जयप्रकाश इंगळे या युवतीने एकाच वेळी बारा वेगवेगळ्या योगासनांमध्ये विश्वविक्रम प्रस्थापित केले. प्रत्येक आसनांचा होल्डिंग टाइम वेगळा असल्यामुळे या विश्वविक्रमांची नोंद Amazing Olympia Canada Book of World रेकॉर्डमध्ये झाली आहे. वर्ल्ड रेकॉर्डचे प्रमाणपत्र आणि गोल्ड मेडल जान्हवी यांना प्राप्त झाले असून कॅनडा बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये एकाच वेळी बारा विश्वविक्रम प्रस्थापित करणाऱ्या सातारा येथील डॉक्टर जान्हवी इंगळे या आतापर्यंतच्या पहिल्याच युवती ठरल्यात. डॉक्टर जान्हवी इंगळे या योगशाळेच्या संस्थापिका असून यांनी याआधीही पाच तास एक मिनिट सतरा सेकंदांचा सिद्धासन करत पहिला जागतिक विश्वविक्रम केला होता.
कॅना कॅनडा बुक बुक रेकॉर्डचे बारा विश्वविक्रम प्रस्थापित झाले. नेमकं काय हे नोंद झालेली आहे, कशा पद्धतीने काय योगामध्ये केलेलं आहे?
सर, जसं की आपल्याला माहीत आहे की मी हा माझा हा एकोणीस वर्षाचा प्र प्रवास आहे योग क्षेत्रामधला आणि दोन हजार पंधरा सोळापासून मी ॲज अ योगा टीचर जे आहे ते योगाचे धडे ते देते. पण हे करत असताना काहीतरी वेगळं करावं असं मला वाटत होतं आणि जसं आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पहिला विश्वविक्रम मी पाच तास एक मिनिट सतरा सेकंदाचा केला सिद्धासन आसनामध्ये. त्यानंतर आठ तास तेरा मिनटं एकवीस सेकंद सुप्तबद्ध कोणासन आणि एक तास एकोणीस मिनिटामध्ये मी दहा हजार वेळा बटरफ्लाय तिथली क्रिया, तेही नऊवारी साडी परिधान करून. मग त्यानंतर असं मला वाटलं की काहीतरी वेगळं करावं. मग त्या दोन हजार एकवीस सालीच मी असं ठरवलं होतं की एकाच वेळी मला बारा विश्वविक्रम प्रस्थापित करायचे आहेत आणि ते Amazing Olympia Canada Book of रेकॉर्डमध्ये हे माझ्याकडून हे वर्ल्ड रेकॉर्ड जे आहे ते प्रस्थापित केले गेले आणि ह्या दोन हजार पंचवीसमध्ये. पण हे ज्यावेळेस केलं त्यावेळेस Canada Book of World Record जे आहे ते जगातील सगळ्यात पहिलं वर्ल्ड बुक आहे कॅनडामधलं आणि त्याच्यामध्ये बारा एकाच वेळी वेगवेगळ्या आसनांमध्ये होल्ड करून केलेली वर्ल्ड रेकॉर्ड पहिलीच मी मुलगी आहे आणि साताऱ्यामधून, Maharashtra तून, भारतामधून करणारी, त्यामुळे ह्याचा मला सर खूप आनंद वाटत आहे.
नेमकं काय पद्धत?
हे रेकॉर्ड असतं, कशा पद्धतीनं ही प्रक्रिया राबवली जाते?
अ, सर, ह्याचं कसं असतं की आधी आपण अ, त्या बुकबरोबर अ, ज्यावेळेस मेलिंग करतो त्यानंतर आपण त्यांना सांगायचं असतं की आम्हाला अशा अशा पद्धतीने वर्ल्ड रेकॉर्ड करायचं आहे. ते आपल्याला अ, ज्या आसनांमध्ये करायचं आहे ते विचारलं जातं आणि त्यांचे सगळे गाईडलाईन असतात. म्हणजे खूप बारकाईने ते सगळं बघतात की चारी बाजूनी सगळे कॅमेरे असतात आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे वर्ल्ड रेकॉर्ड करायचं असतं. खूप सेकंद थोडीशी पण हालचाल त्यांना चालत नाही आणि पूर्ण आसनाचे जे करेक्ट पोश्चर ते सगळे बघतात आणि त्याच्यानंतर मग त्यांनी अ, सगळे एव्हिडन्स त्यांना पाठवल्यानंतर त्याला सगळं चेक केल्यानंतर मग ती त्याला अप्रुव्हल दिल्यानंतर मग हे सगळे बारा सर्टिफिकेट, गोल्ड मेडल हे ते त्यांनी मग मला हे पाठवून दिलेलं आहे.
सध्या रब्बी हंगामातील गहू, हरभरा, ज्वारी पिके बहरली असून रानात जिकडे तिकडे हिरवीगार पिके दिसतात. चोपडा तालुक्यातील शेतकरी कोरडवाहू जमिनीवर रब्बी हंगामातील दादर, हरभरा ही पिके घेत असतात. काही दिवसांनी ही पिके शेतकऱ्यांच्या हातात येतील. सातारचा पाटण तालुका डोंगरदऱ्यात विखुरलेला असून ढेबेवाडी विभागात गव्यांसह रानडुकरांचे कळप अन्नाच्या शोधार्थ शेतीत घुसतायत. या वन्य प्राण्यांच्या वावरामुळे शेतकऱ्यांच्या तोंडचे पाणी पळाले असून शेतात काढणीला आलेली पिकांची उभी शिवारे वन्य प्राणी रातोरात आडवी करत असल्याने शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली आहे. पाटण तालुक्यातील कोयना, ढेबेवाडी, मोरगिरी आणि तारळी विभागातील वाड्या वस्त्यातील शेतकरी वन्य प्राण्यांचा सततच्या उपद्रवाने हैराण झाला असून नुकसानीपेक्षा शेती न केलेली बरी अशी ही भावना शेतकऱ्यात वाढल्याने तेथील पडीक क्षेत्रात मोठी वाढ होताना दिसते.
लोकांनी शेती करणं सोडून दिलेलं आहे. डोंगर पठारावर जास्त गवत, रानडुकराचं प्रमाण वाढल्यामुळं लोक शेती करायचं सोडून मुंबईला गेले ते. त्यामुळे डोंगरात खायला काय नाही, ती रानडुकरं गवं खाली यायला लागले. ती शेतकऱ्याचं प्रचंड प्रमाणात नुकसान करते. ती हे आपलं ज शाळवाचं पीक आहे सगळं एका रात्रीत फस्त केलेलं आहे. हे तुम्ही बघतायच आता असं झालं आहे. त्यामुळं आणि फॉरेस्ट ऑफिसचं जी मदत आहे ती तुकडी मदत मिळते, त्यात मदतसुद्धा वाढवली पाहिजे, त्याशिवाय पर्याय नाही. आता शेतकरीसुद्धा भविष्यात शेती करायचं सोडून देईल. काही ह्यात व परवडना बी झालं आहे ना. हे रानात असं सारखं राखण तरी किती करायची आणि कशी करायची. त्यामुळं ठोस उपाययोजना करणं ही काळाची गरज आहे.
पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिजन्म शताब्दी जन्मोत्सवानिमित्त विश्व मांगल्य सभेच्या वतीने पहिल्यांदाच अमरावतीमध्ये राष्ट्रसमर्थ देवी अहिल्या की पुण्यगाथा या ऐतिहासिक नाटकाचं आयोजन केलंय. तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन येथे हा कार्यक्रम होत असून अमरावतीकर नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावे असे आवाहन विश्व मांगल्य सभेतर्फे करण्यात आलं.
आणि नमस्कार. विश्वमांगल्य सभा शाखा अमरावती याच्या माध्यमातून तीन फेब्रुवारीला राष्ट्रसमर्था देवी अहिल्या की पुण्यगाथा हा एक व्हिडिओ ऑडिओ शो सांस्कृतिक भवन इथे तीन तारखेला संध्याकाळी सहा वाजता होत आहे. आणि यामध्ये देवी अहिल्याबाई होळकर यांना आता तीनशे वर्ष पूर्ण झालेले आहे आणि तीनशे वर्ष आधी त्यांनी जे अतिशय सुंदर प्रेरणादायी कार्य केलं, भारतभर त्यांचं जे कार्य आहे ते लोकांपर्यंत पोहोचवायसाठी हा जो ऑडिओ व्हिज्युअल शो आहे त्याच्यामध्ये आम्ही पंचेचाळीस जवळपास कलाकार आहे आणि ते अतिशय चांगल्या रीतीने त्यांच्या या कार्याला लोकांसमोर प्रस्तुत करत आहे. आणि आज भारत पूर्ण भारतामध्ये एकावन्न शो होणार आहे. त्यातले काही दिल्लीमध्ये झाले आणि या शोची सुरुवात काशीमध्ये म्हणजे बनारसला नमो घाट इथे सतरा डिसेंबरपासून सुरू झाली. तर काही शो दिल्लीला झाले, काही मध्य प्रदेशमध्ये झाले आणि आता दोन तारखेला अकोला आणि तीन तारखेला अमरावती इथे हा शो होत आहे.
या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.